नमस्कार मंडळी, तुम्ही पाहू शकता इथे तांदळापासून बनवलेले घावणे हे अतिशय जाळीदार आणि खूप लुसलुशीत झाले आहे. अशा प्रकारे तुम्हाला देखील जाळीदार आणि लुसलुशीत घावणे बनवायचे असतील तर व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आत्ताच या रेसिपीला लाईक करा. या घावण्याबरोबर मी इथे चटणीची सुद्धा recipe दाखवली आहे. चला तर मग आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आरवीज किचनमध्ये खूप खूप स्वागत. इथे मी ही वाटी भरून 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत. रोजच्याच वापरातले तांदूळ आहेत हे. याच ठिकाणी तुम्ही राशनचे तांदूळसुद्धा घेऊ शकता. फक्त इथे आपल्याला जुना तांदूळ घ्यायचा आहे, कारण नवीन तांदळापासून घावणे चिकट होतात. तव्याला किंवा डोसा पॅन भिडं याला चिकटले जातात, मग ते घावणे व्यवस्थित होत नाहीत. हे तांदूळ व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी 15 ते 20च्या आसपास मेथीदाणेसुद्धा भिजत घातले. हे तांदूळ आपल्याला रात्रभर झाकण ठेवून भिजत ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात बारीक पेस्ट करून घ्यायची आहे या तांदळाची. अशा प्रकारे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, पण किंचित साधारण आपल्याला यामध्ये थोडंसं किंचित रवाळसर ठेवायचं आहे. अगदी स्मूथ पेस्टसुद्धा करायची नाही आहे. घावण्याचे पीठ किंचित रवाळसर ठेवल्यामुळे घावणे खूप छान येतात, जाळी खूप छान येतं. अशा प्रकारे सर्व तांदूळ आपण इथे मिक्सरच्या भांड्यात लावून घेऊया आणि अशा प्रकारे छान अशी पेस्ट करून घेऊया. इथे बघू शकता, इथे आपलं संपूर्ण पीठ तयार आहे. सर्व तांदूळ वाटून झाले. आता यामध्ये आपण या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून भांड्यामध्ये राहिलेलं पीठ होतं ते पाण्याने काढून घेऊया आणि या पिठामध्ये ओतूया. घावण्याचं पीठ हे थोडं पातळसर असतं, त्यामुळे यामध्ये आपण थोडं पाणी ओतणार आहोत. अगदी घट्टसर ठेवायचं नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला पीठ पातळ ठेवायचं आहे. आता या पिठामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया.
एका बाजूला मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण अशा प्रकारे कांदा कापून घ्यायचा आणि तेलाच्या डिशमध्ये बुडवायचा आणि पूर्ण पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही नारळाची शेंडी जी असते शेंडीकडील भाग घ्यायचा आणि शेंडीने सुद्धा तेल लावू शकता. आता आपल्याला अगदी मोठ्या आचेवरच आपल्याला हे पीठ पळीने ओतायचं आहे. ओतून झाल्यानंतर लगेच आपल्याला गॅस कमी करायचा आहे, म्हणजे मध्यम ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून 2 मिनिटे आपल्याला हे घावणं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण काढून आपण पाहूया. बाजूने बघा कडा आपोआप मोकळ्या झाल्या की उलटण्याने आपल्याला घावणं अलगद काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला पॅनला तेल लावायचं आहे. पळीवर बघा बोट फिरवून दाखवते, म्हणजे आपल्याला बघा एवढं पातळ पीठ ठेवायचं आहे. आता पॅनमध्ये मी पुन्हा एकदा पळीभर पीठ ओतून दाखवते. आता गॅसची आच कमी करूया आणि झाकण ठेवून 2 मिनिटे आपल्याला घावणे हे शिजवून घ्यायचं आहे. घावणं सुकलं की आपोआपच याच्या कडा मोकळ्या होतात. कडा मोकळ्या झाल्या की अलगद आपल्याला उलटण्याने घावणं काढायचं आहे आणि चाळणीवरती ठेवायचं आहे. घावण्यामधील वाफ जाईपर्यंत आपल्याला चाळणीवरती ठेवायचं आहे. आता आपण इथे चटणी बनवून घेणार आहोत. चटणीसाठी मी इथे अर्धी वाटी ओलं खोबरं खवून घेतलं आहे. 2 ते 3 मिरच्या घेतल्या आहेत, चवीपुरतं मीठ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण वाढवू शकता, जास्त तिखट मिरच्यासुद्धा घेऊ शकता. इथे बघा अगदी साधी सोपी पांढरी शुभ्र खोबऱ्याची चटणी तयार आहे. आता याला आपण तडका देणार आहोत चटणीला. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये एक मोठा चमचा राई घेतली, ती छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. आता हे कडकडीत तेल आपल्याला या चटणीवरती ओतून
चमच्याने छान मिक्स करून घेऊया. इथे आपली चटणी आणि घावणे तयार आहेत. तांदळापासून मऊ लुसलुशीत घावणे आणि खोबऱ्याची चटणी इथे तयार आहे. जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.